महाराष्ट्र राज्य गणित अध्यापक महामंडळ संलग्न अहमदनगर जिल्हा गणित अध्यापक मंडळ यांच्या वतीने नेहमीप्रमाणे काही परीक्षा या ठिकाणी आपण घेणार आहोत. या परीक्षेचा जिल्हा परीक्षा प्रमुख आहेत विष्णू मगर सर, जिल्हा सचिव आहे श्री राजेंद्र खेडकर सर, सल्लागार आहेत श्री सुनील पंडित सर, जिल्हाध्यक्ष आहे श्री संजय कुमार निकरड सर. आपणास कळवण्यात येते की प्रतिवर्षीप्रमाणे या वर्षीही आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडावी या प्रमुख हेतूने विद्यार्थी, शिक्षक व पालक यांना गणिती आव्हाने स्वीकारण्याची मानसिकता तयार व्हावी व ते त्यात यशस्वी व्हावेत म्हणूनच हा सर्व खटाटोप. सदर परीक्षेचा शुद्ध हेतू लक्षात घेऊन जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना परीक्षेस बसण्यास प्रोत्साहित करावी ही नम्र विनंती. यामध्ये अहमदनगर जिल्हा गणित अध्यापक मंडळामार्फत दरवर्षीप्रमाणे घेण्यात येणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षांचे नियोजन खालीलप्रमाणे आहे. पहिली आहे गणित प्रावीण्य परीक्षा 2024-25. परीक्षा जी आहे ती गणित, तिचं नाव आहे गणित प्रावीण्य परीक्षा. परीक्षेचा दिनांक आहे रविवार दिनांक 19 जानेवारी 2025, वेळ 12 ते 3. अभ्यासक्रम इयत्ता 5वी व 8वी साठी 80% प्रश्न महाराष्ट्र राज्य गणित अध्यापक महामंडळाने प्रकाशित केलेल्या गणित प्रावीण्य पुस्तकातील व 20% प्रश्न पुस्तकाबाहेर. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आहे 100 गुणांची प्रश्नपत्रिका 3 तासांची असून प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका वेगवेगळ्या. परीक्षा मराठी व इंग्रजी अशा दोन्ही माध्यमात होईल. परीक्षा शुल्क प्रत्येक विद्यार्थ्यासाठी ₹80. परीक्षा केंद्र आपल्या शाळेत देण्यात येईल. सदर परीक्षेचा निकाल 10 फेब्रुवारी 2025 रोजी जाहीर होईल. गणित प्रावीण्य परीक्षेत 50 किंवा अधिक गुण मिळवणारे दोन्ही इयत्तांचे विद्यार्थी राज्य प्रज्ञा परीक्षेकरता पात्र ठरतील. मग गणित प्रज्ञा परीक्षा याच्यातूनच आहे पुढे. मग प्रज्ञा परीक्षा कधी होणार आहे तर रविवार दिनांक 20/4/2025 रोजी 12 ते 2 या वेळेत राज्य प्रज्ञा परीक्षा होईल. परीक्षा केंद्र हे नंतर कळवण्यात येईल. परीक्षेचे स्वरूप असणार आहे प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका एकच असून प्रश्नसंच कठीण व आव्हानात्मक राहील. मराठी व इंग्रजी अशा दोन्ही माध्यमात होईल. उत्तरपत्रिकेवर फक्त विद्यार्थ्याचा 4 अंकी परीक्षा क्रमांक येईल. परीक्षेसाठी महामंडळाचे गणित प्रज्ञा हे मराठी इंग्रजी हे पुस्तक वापरता येईल. निकाल जून 2025च्या पहिल्या आठवड्यात घोषित केला जाईल. परीक्षा शुल्क या परीक्षेसाठी वेगळे शुल्क नाही, पण प्रावीण्य परीक्षेत 50% किंवा अधिक गुण मिळवणे आवश्यक आहे. शिष्यवृत्ती व पारितोषिक आहे. प्रज्ञा परीक्षेतील राज्यातील पहिल्या 11-11 विद्यार्थ्यांना रुपये 1000 शिष्यवृत्ती व गुणवत्ता पदक. प्रावीण्य परीक्षेतील उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येईल. दुसरी परीक्षा आहे गणित पारंगत परीक्षा, इयत्ता 10वी, सन 2024. अभ्यासक्रम आहे SSC परीक्षेसाठी निर्धारित केलेला अभ्यास. परीक्षा दिनांक आहे रविवार दिनांक 19/1/2005. माध्यम असेल यासाठी मराठी किंवा इंग्रजी. परीक्षेचे स्वरूप असेल बीजगणित 50 व भूमिती 50 गुण, एकूण 100 गुणांची एकत्र प्रश्नपत्रिका असेल. बोर्डाने निर्धारित केलेला अभ्यासक्रम असेल. प्रश्नपत्रिका कठीण व आव्हानात्मक राहील. वेळ सकाळी 12 ते 3 असेल. परीक्षा शुल्क प्रत्येकी रुपये 80. परीक्षा केंद्र 25 विद्यार्थी संख्या असल्यास केंद्र दिले जाईल. पारितोषिके एका शाळेची संख्या किमान 25 असणे आवश्यक राहील. त्यातील एका विद्यार्थ्यास गौरव पदक व प्रमाणपत्र तसेच उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांना आकर्षक प्रमाणपत्र देण्यात येईल. निकाल फेब्रुवारी 2025च्या चौथ्या आठवड्यात घोषित केला जाईल. पुढची परीक्षा आहे गणित संबोध परीक्षा 2024-25. परीक्षा आहे नाव आहे गणित संबोध परीक्षा. परीक्षेचा दिनांक आहे रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024. माध्यम आहे मराठी किंवा इंग्रजी. वेळ 10 ते 12. अभ्यासक्रम आहे सन 2024-25 साठी नववीमधील विद्यार्थ्याचे गणित संबोध दृढ व्हावेत यासाठी जिल्हा मंडळातर्फे गणित संबोध परीक्षेचे आयोजन करण्यात आले आहे. संबंधित इयत्तेचा प्रथम सत्राचा व मागील इयत्तेचा अभ्यासक्रम यावर आधारित ही परीक्षा होईल. गणित महामंडळाचे इयत्ता आठवीचे गणित संबोध हे पुस्तक वापरते. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप असणार आहे. 100 गुणांची प्रश्नपत्रिका 2 तासांची असून प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका एकच असेल. परीक्षेमध्ये 80% प्रश्न MC, 20% प्रश्न डिस्क्रिप्टिव्ह असेल. परीक्षा शुल्क असेल प्रत्येक विद्यार्थ्यासाठी रुपये 40. परीक्षा केंद्र 25 पेक्षा जास्त विद्यार्थी संख्या असल्यास केंद्र देण्यात येईल. सदर परीक्षेचा निकाल 1 डिसेंबर 2024 रोजी जाहीर होईल. गणित संबोध परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यास 25 विद्यार्थ्यांमागे एका स्मृतिचिन्ह व प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यास प्रमाणपत्र दिले जाईल. यासाठी जिल्हा परीक्षा प्रमुख म्हणून श्री विष्णू मगर सर काम पाहणार आहे. जिल्हाध्यक्ष श्री संजय कुमार निकरड सर. प्रत्येक तालुक्याचे परीक्षा प्रमुख आहेत, त्यांची नावं या ठिकाणी आहेत. मोबाईल नंबर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. अहमदनगर शहरासाठी Shri Sanjay Kumar Nikrad sir, Vishnu Magar sir, Sukhdev Nagare sir, Atul Patwa sir. Nagar तालुक्यासाठी Shri Navnath Ghule sir, Shri Kalyan Thombare sir, Shri Somnath Tumbe sir. श्रीरामपूरसाठी Shri Navnath Salve sir, Jalinder Balme sir. Nevasa Shri Sachin Kardile sir, Pandurang Bare sir. संगमनेरसाठी श्री अनिल वाघचौरे sir. राहुरीसाठी Shri Suhas Mahajan sir, Shri Sachidanand Zaware sir, Shri Sachin Sinnarkar sir. श्रीगोंद्यासाठी राजेंद्र बारबुजे sir. पाथर्डीसाठी श्री देवीदास सातपुते sir, Raju Pawar sir. कर्जतसाठी राजेंद्र खेडकर sir, Bhagwat Gaikwad sir, Avinash Bondre sir. शेवगावसाठी श्री दिलीप कुमार रणसिंग sir, Sunil Karande. कोपरगावसाठी श्रीमती मीरा जोशी madam, Shri Bhaskar Suvarnakar sir. जामखेडसाठी भरत लहाने sir, Bhausaheb Ithape sir. पारनेरसाठी बाळासाहेब निवडुंगे sir, Babasaheb Daund sir. अकोल्यासाठी शहाजी मुंतोडे sir. राहत्यासाठी मयूर परदेशी सर, श्री अनिल लोखंडे सर यांच्याशी आपण संपर्क करू शकता. हे सगळे तालुका प्रमुख आहेत. गणित प्रावीण्य, प्रज्ञा, पारंगत व संबोध परीक्षांसाठी असणारी पुस्तके महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळाच्या प्रकाशन समितीचे प्रमुख श्री नवनाथ घुले सर यांचा मोबाईल नंबरही आपल्याला दिसतो. जिल्हा परीक्षा प्रमुख व वरील सर्व तालुका प्रमुख यांच्याकडे पुस्तकांची मागणी नोंदवावी. या परीक्षेचे महत्त्व व उपयुक्तता लक्षात घेऊन शाळा प्रमुखांनी आपल्या विद्यालयातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी प्रोत्साहित करावे ही विनंती. धन्यवाद.